नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आलेलो आहे आज मानोरी, तालुका मुखेड, जिल्हा नाशिक. तर कृषिभूषण पुरस्कार सदुभाऊ शेळके यांच्या वस्तीवर, जे जयकिसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल खत दिलेले होते आणि बघू शकताय की आजपर्यंत त्यांचे कांदे टिकलेले आहेत. हे कांदे एकदम चांगल्या क्वालिटीचे कांदे आहेत, कॅरेट भरून पडलेले आहेत. तर जवळजवळ आता मला असं वाटतं की डोंगरासाठी दिलेले असतील त्यांनी. तर एकदम चांगल्या क्वालिटीचे कांदे आहेत, टिकलेला माल आहे आणि कांद्याचं कलर, क्वालिटी, साईज एकदम टणक माल आहे. त्यांचा माल आतापर्यंत जेव्हा जेव्हा आपलं खत घेतलेलं आहे तेव्हा तेव्हा त्यांचा माल चांगला टिकलेला आहे. कांदा टणक माल आहे एकदम चांगला. तर बघू शकताय, सदुभाऊ शेळके, मानोरी, कृषिभूषण पुरस्कार. तर इतर शेतकरी बांधवांनी पण जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरा, जेणेकरून जो बेसल डोस आम्ही दिलेला आहे त्याचे एकदम चांगले रिपोर्ट आलेले आहेत आणि कांदा हा टिकाऊ कांदा निघतो. कांद्याला बघितलं तर डबल पत्ती माल आहे. हे बघा, एकदम कडक आणि कोरा माल आहे, डबल पत्ती माल आहे. तर जय किसान ग्रीन इंडिया कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा, जे की जय किसान ग्रीन इंडिया कंपनीने जे बेसल डोस दिलेले त्याच्याने कांदे टिकलेले आहेत. तर आजची तारीख आहे अठरा अकरा दोन हजार चोवीस. तर आजच्या तारखेपर्यंत एकदम कडक आणि टणक माल आहे. धन्यवाद. पांढरी मूळ जे सहा बॅगचं बेसल डोस वापरलेला आहे सदुभाऊ शेळके यांनी, बघू शकताय पांढरी मुळी अजून शाबूत आहे, जवळजवळ बारा महिने होत आलेले आहे.